शेतकऱ्यांच्या थकीत कर्जामध्ये वाढ करणार का? नक्की काय आहे विषय पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश, आपण पाहत आहात lokvrutta News. गेल्या 10 वर्षांमध्ये बँकांनी वाटप केलेल्या कृषी कर्जामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. 2013-14 या आर्थिक वर्षामध्ये शेतकऱ्यांना 7,30,000 कोटी रुपयांची कर्जे देण्यात आली होती. आता हा आकडा 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये 20 लाख कोटी रुपयांवर जाऊन पोहोचला आहे. बँकांना दरवर्षी कृषी कर्ज वाटपाचे लक्ष्य ठरवून दिलं जातं. 2024-25 मध्ये ते 20 लाख कोटी रुपये होतं, परंतु ते जानेवारी महिन्यातच पूर्ण करण्यात आलं. शेतकऱ्यांना 3 लाख रुपयांपर्यंत अल्पमुदतीच्या कर्जासाठी 7% कमी व्याजदराने कर्ज देण्यात येतं. त्यातही वेळेमध्ये परतफेड केल्यास 3% व्याजदरामध्ये अतिरिक्त सूट दिली जाते. मात्र चिंतेची बाब म्हणजे देशातील शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा हा वाढत चालला आहे. शेतकऱ्यांकडे 33.50 हजार कोटी रुपयांचं कर्ज हे थकीत असून शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण हे कमी झालं नाही. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे 7,38,000 कोटी रुपयांची कर्जे ही थकलेली आहेत, अशी माहिती केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांनी नुकतीच लोकसभेमध्ये दिली. शेड्युल्ड व्यापारी बँकांनी जी क्रेडिट कार्ड दिली त्यातील थकबाकीचे प्रमाण हे 42% वाढलं आहे. डिसेंबर 2024 पर्यंत 97,543 कोटी रुपयांची कर्जे ही थकीत होती. हेच प्रमाण मार्च 2021 मध्ये 68,547 कोटी रुपये इतके आहे, अशी माहिती केंद्र सरकारने दिली आहे. सर्वसाधारण किरकोळ कर्ज असतात, त्यामध्ये 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस ही मुद्दल वा व्याजाची रक्कम थकल्यास ते थकीत कर्ज किंवा NPA असं मानलं जातं. मात्र किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत घेतलेले जे कर्ज असतं त्याचा परतफेडीचा कालावधी हा पीक हंगामावर अवलंबून असतो. या हंगामाचा काळ राज्यस्तरीय बँकिंग समिती निश्चित करते. जी कमी दिवसांची पिके असतात त्यांचा हंगाम हा 1 वर्षाचा आणि जी दीर्घ मुदतीची पिके असतात त्यांचा हंगाम सामान्यतः 1.5 वर्षाचा मानला जातो. गेल्या काही वर्षामध्ये शेती सोडून ग्रामीण भागातून उद्योग व्यवसायासाठी शहरी भागांमध्ये जाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. संपूर्ण भारतामध्ये शेतीयोग्य जमिनीचे क्षेत्रफळ 6,42,000 हेक्टरनं कमी झालं आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 3.25 लाख हेक्टर इतक्या शेती क्षेत्राचा अंतर्भाग आहे. म्हणजेच 50% अधिक कृषी क्षेत्र हे एकट्या महाराष्ट्रातच घटलं आहे. राष्ट्रीय महामार्ग, महाराष्ट्राचे रस्ते आणि रेल्वे मार्ग यांसारख्या पायाभूत सोयी सुविधांच्या विकासासोबतच शहरीकरण आणि औद्योगिकरणासाठी होणारा शेतजमिनीचा वापर वाढला आहे. मागच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रातील पेरणीचे क्षेत्र देखील 3,24,000 हेक्टरनं कमी झालं आहे. कालबाह्य ठरत असलेली बी बियाणे आणि उत्पादन पद्धती यामुळे प्रति हेक्टर उत्पादन कमी झालं आहे किंवा खुंटलेलं आहे.
शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित बियाणांचा पुरेसा पुरवठा होत नाही. खते, कीटकनाशके, अवजारे, यंत्रे, इंधन आणि मजुरी यांचे दर हे मागच्या 3 वर्षांमध्ये 30 ते 35% वाढलेले आहेत. शेतकऱ्यांना केंद्र आणि महाराष्ट्र सरकारकडून वर्षाला एकूण 12,000 रुपयांची मदत मिळते, परंतु ती अत्यंत अपुरी आहे. ग्रामीण भागामध्ये मजुरांची चणचण असून मजुरीचे दर शेतकऱ्यांना परवडनासे झालेले आहेत. उत्पादन खर्च भरून निघेल एवढे भावच शेतीमालाला मिळत नाहीत. उदाहरणार्थ सोयाबीन शेतकरी आज अडचणीत आहे. शेतकऱ्यांना शेतीच्या आणि अन्य गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांना कर्ज काढावे लागत आहे. शेतकऱ्यांची मुलेबाळे शहरामध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी जातात आणि त्याकरिता त्यांना कर्ज काढावं लागतं. देशातील शेतकऱ्यांकडे 33,50,000 कोटी रुपयांची कर्ज असून यामध्ये पीक कर्जासह सर्व प्रकारच्या व्याजांचा समावेश आहे. यामध्ये सर्वाधिक कर्ज आहे ते महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या डोक्यावर. महाराष्ट्रानंतर क्रमांक लागतो तो तमिळनाडूचा. येथील 2,88,000 कृषी खातेधारकांकडे जवळपास 3.5 लाख कोटी रुपयांचं कर्ज हे थकीत आहे. त्यानंतर आंध्र, उत्तर प्रदेश, राजस्थान, कर्नाटक, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि केरळ यांचा नंबर लागतो. या सर्व राज्यांमध्ये किमान 1,40,000 कोटी ते 3 लाख कोटी रुपये इतके कर्जांची थकबाकी आहे. शेतकऱ्यांच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी हेक्टरी कृषी उत्पादकता वाढवणे, शेतकऱ्यांच्या कंपन्या स्थापन करणे, कृषी प्रक्रिया उद्योगांना उत्तेजन देणे अशा अनेक आघाड्यांवर सरकारला काम करावं लागेल.